त्याला इतर मराठी नावं जे आहेत ते तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. पुकपुक म्हणतात त्याला, पुकपुक्या म्हणतात, सोनार, जकटुक म्हणता, कुकुकी म्हणता. जोडी नाही बघा. आणि सध्याचं त्याचं इंग्रजी नाव जे आहे Coppersmith Barbet आहे. आधीचं इंग्रजी नाव त्याचं Crimson-breasted Barbet होतं आणि शास्त्रीय नाव आहे Megalaima haemacephala असं त्याचं हे शास्त्रीय नाव आहे. त्याची लांबी जी आहे ती सतरा सेंटीमीटरच्या आसपास असते. बघून घ्या तांबट पक्षी. मित्रांनो, असंच पक्षी निरीक्षण करा आणि निसर्गाच्या सान्निध्यात येऊन जीवनाचा आनंद घ्या. माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशीच छानशी मी माहिती तुम्हाला पक्ष्यांची देत राहील. तर पुन्हा एकदा तांबट पक्षी.